क्रमांक 45चा निकाल, 45चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलगाडी जय बजरंगबली प्रसन्न शिवांश पप्पू शेठ अपसिंगे ज्ञानदा वैभव जायगुडे वाई सिद्धनाथवाडी या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सुशांतचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. घ्या 46 लावून घ्या आणि 44 मध्ये निकाल दिलेलं कोण आहे?
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 46 सुटला आणि 46 मध्ये 7 गाड्या, त्यातला एक बाद झाला आणि 5 जणात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, कुणा गैऱ्याचा खेळ.
अतिशय
अतिशय सुंदर अशी लढत झाली.
हा सगळं लाईनीने घेतो, 2 मिनिटं थांबा. हे 46चा निकाल गेला की 42, 39, 44 सगळ्यांचं घेतो, सगळ्यांनी 2 मिनिटं थांबा फक्त. हा शेवटचा 46चा निकाल, 46चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पालगाडी नवखंडेनाथ प्रसन्न शिरसाई प्रसन्न मयूर सनस पंधरे या गाडीचा 1 नंबराला विजयी बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.